दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या लोक अदालतीचे नियोजन कामी shirpur वकील संघात दिनांक 4 ऑगस्ट रोजी धुळे जिल्ह्याची विधी सेवा समितीचे सचिव श्री कुलकर्णी साहेब यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी shirpur न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमती पूजा कोकाटे, न्यायाधीश श्रीमती हुस्ना खान, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम महाजन, उपाध्यक्ष ॲडव्होकेट युवराज ठोंबरे, सचिव निलेश चव्हाण, कार्यकारिणी सदस्य, वकील बांधव उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना कुलकर्णी यांनी सांगितले की होणाऱ्या लोक अदालतीत आपल्या न्यायालयाअंतर्गत सुरू असलेल्या विविध दावे हे जास्तीत जास्त प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न करावा. तसेच वकील बांधवांनी आपापल्या पक्षकारांना समज देऊन विवादित प्रकरणे सोडवण्यासाठी मेहनत घ्यावी. तसेच जास्तीत जास्त प्रकरण निकाली काढून जिल्ह्यात shirpur तालुका प्रथम यावा असे आवाहन केले. प्रसंगी न्यायमूर्ती कोकाटे मॅडम यांनी देखील मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार ॲडव्होकेट गुजराती यांनी मानलेत.